चिऊ, का शांत बसलीस?
मम्मी, मम्मी, दीदीने ना एक दोन पापड खाल्ले.
आर्या?
तिला एकच पाहिजे होता. मला नको बोलू. मी एकच सगळ्यांना एकच ठेवले, मला दोन. मी आधी विचारलेलं मी.
तू दोन का भाजलेस? तू दोन का भाजलेस?
आधी सगळ्यांना विचारलं किती पापड खाणार मी.
ते दोन खाल्ले, मला पण एक अजून एक पाहिजे.
मग तिने विचारलं होतं ना तुला, मग तू का नाही सांगितलंस?
मी खालती गेली होती मम्मी खायला. मी मागत होती, तिने एकच दिली.
अरे, ती मागत होती ना, मग तू दिलं का नाहीस तिला?
तर आम्ही भाजून ठेवलेलं पापड.
दात कशाला काढतेस? हा, दिला होता तर खायचा ना, मग आता काय खातेस?
मनुके.
का पापड भेटला नाही म्हणून मनुके खातेस काय?
हा.
आणि तिने दोन पापड खाल्ले तुझ्या आणि तिच्या.
नाही मम्मी.
उलटाचा एक खाल्ला आणि तांदळाचा. दोन पापड खाल्ले तिने.
अभ्यास किती किती केला हो तुम्ही?
दोन.
काय दोन?
अभ्यास.
आर्या, तू किती दात का काढतेस? तू किती केलास?
झाला माझा.
तुझा सर्वच होतो ना? ही दोघं बहीण भावंड कशी भांडतायत.
जा आम्ही पण भांडायला.
क्यों झगडा कर रहे हो रे?
जा आम्ही भांडायला.
का घरात कमी भांडता तुम्ही? काय आर्यन, काय करतोयस? आमचा आर्यन लाजतोय.
अकेला हो दिशा. आओ क्या मैं बॉल नहीं.
क्या रे, झोप वगैरे नहीं आती क्या?
सोना.
असू दे, कुछ नहीं. चू, चला या आतमध्ये आता. बाकी काय मग? आज पाऊस नव्हता, सुट्टी वाया गेली की नाही रे? हा, <laughs> पाऊस होता म्हणून 2 दिवस मजा केली तुम्ही. आज शिव, तुला तर लय मजा आली असेल ना?
उद्या पण पाहिजे.
हा, लाज वाटते का ग तुम्हाला?
उद्या पण पाहिजे.
हा.
मम्मी, मम्मी, दीदीला दोन पापड आणि मला उरलाचा आणि तांदळाचा फक्त. मला उरलाचा नव्हतं पाहिजे होता, तांदळाचाच पाहिजे होता.
खाल्लास ना पण, खाल्लास ना पण, मग कशाला?
अरे, व्हिडिओसाठी आता काय मेकअप करून आलीस का? अरे, मेकअप करून आले.
उद्या खूप पाऊस होता, झेंडा उतरला पण पाऊस होता.
झाला झेंडावंदन चिऊ, आता काहीतरी दुसरं रिपीट कर. झेंडावंदनचा टॉपिक बंद झाला आता. हम्म?
ये उद्या खाऊ भेटला.
पोलीस जरी पोलीस जेव्हा मुंबईचे त्यांची तयारी आणि म्हणून त्यांच्यासारखे.
होय. अरे काय बाबू, क्या कर रही है बाबू? बाबू, हाय कर. ए बाबू, हाय कर. ए बाबू, भाग रही है.
ती बघते.
बाकी मग?
काय नाही, 2 महिने घेतले.
2 दिवस सुट्ट्यांमध्ये किती अभ्यास केला होते सांगा बरं.
मी कधीच करून
काहीच नाही.
आमच्या आर्या तर सर्व अभ्यास कधीच करून बसते, तिचा विषयच नाही.
मग आधीच.
आधीच हा, 2 दिवस सांगायच्या अगोदर तिचा अभ्यास रेडी असतो. आणि चिऊ, तुझा?
माझा
सॅटरडे फ्रायडेलाच केलता, फ्रायडेच्या अगोदर थर्सडेला.
हा, तुझा थर्सडेलाच. आणि तू?
मी लवकर घरी येतायला अभ्यास करायला बसले.
हा, ही तर काय ही नंबर काढते आता स्कूलमध्ये. हिचा तर विषयच वेगळा आहे. ए, आ जाओ ऊपर, सब ऊपर आ जाओ.
नाही नाही, नीचे रहो.
ऊपर आ जाओ, तीनों ही आ जाओ.
नाही नाही.
ए.
माझा मोबाईल.
हा.
मला लय सुट्ट्या भेटल्या.
तुला लय सुट्ट्या भेटल्या.
आणि मी तर बसलेली त्या बाजूला. स्कूलमध्ये गेलती झाडू मारायला.
अरे, तू चिव खायला जातो, तुला खेळायला का नाही घेत तू तिला?
हा?
खेळायला का नाही घेत चिवला?
कोणालाच घेत नाही आम्ही.
का पण?
चिल्लर पार्टीला नाही घेत.
स्वतः पुढे.
तुम्ही लय मोठ्या काय ती चिल्लर पार्टी आणि तुम्ही लय मोठ्या आहात.
आम्ही तिघच फक्त, मी, श्रेया आणि मम्मी.
काय अगं आर्या, ती बिचारी रडत रडत वरती येते.
मग ती खेळते ना.
आणि मला लिंबू टिंबू बनवतात, मला धावायला लावतात आणि बॉल हातात नाही देत मला, फक्त बॉल हातात देतात आणि चिप्प्या लावून नाही देत.
मारायला देतो पण मारायला बॉल देतो.
आणि मारायला पण बॉल देतात आणि मला चिप्प्या लावायला पण
म्हणून तू खेळत.
फक्त बॉल मारायला बॉल, फक्त बॉल मारायला.
बॉल नाही देत. आणि चिप्प्या आणि मला चिप्प्या
आणि बॉल लागल्यावरती मग बॉल लागल्यावरती बॉल कसा लागतो माहिती आहे का?
मला पण मला मला लिंबू टिंबू.
पूर्ण हात हे होतो.
मग असू दे ना, तिला थोडं खेळायला लावायचं ना पण. बेटा काय.
मग बॉल आला लागल्यावर मला नाही बोलायचं.
अभी ये तीनों आए हैं, ये तो देखो कितने भारी है.
आले आले आले.
आ जाओ, आ जाओ, अंदर आ जाओ, अंदर आ जाओ. ये हमारे साइड में रहते. आ जाओ. ए बाबू किधर है?
बाजूला राहतात.
हाँ हाँ, आप उसको बोलो, वहाँ भी बोल बुला रही है.
साक्षी.
इधर आ, अंदर आ जाओ रे.
बैठो इधर बैठो. कहाँ गई थी तू? ए चूही, अंदर ले लो.
हा, थांब जरा.
बाबू इधर आ, इधर बैठ. बाबू इधर बैठ, आ जाओ. बाबू पर गिरे गिरे तू.
मम्मी, इकडे बघ.
एक खुर्ची में दोनों बैठेंगे.
बॉल है क्या?
आदित्य आ जाओ, ये इनका, आ जाओ अंदर.
हे पाणी.
ये इनका भाई है. ये तेरा नाम क्या है रे? ये देखो अभी भाई को एक ही कुर्सी में तीन बैठ, ठीक है, तीन बेटे बैठ जाएंगे.
ऋषभ पंत. ऋषभ पंत.
देखो अभी, हाँ इतना सोफा है साइड में.
तीन तीन.
वाह देखो <laughs> कितने भाई के लाड करते ये तीनों दो बहिणी.
सारा काम मुझे होता है. मैं सारा काम मुझे होता है. सारा काम मुझे होता है.
चिऊ मराठीत बोल, ती हिंदी बोलतात म्हणून आपण हिंदी बोलायला नको जाऊस.
मराठी आहेस तू, मराठी.
सगळं मलाच काम करतात हे.
सगळं तू काम करतेस, काय काम केलेस?
हा, काय माहिती नाही, वांडी
भांडे घासले.
बाबू क्या बिस्किट खाएगा क्या?
करते.
आ ए जा बाबू को बिस्किट लाओ.
मी नाही काम करणार.
काम नहीं, जा बिस्किट ला बाबू को.
मी झाडू मारते आता, मला खेळायला जायचं.
ये काम वाली हो गई अभी, बैठो इधर.
अरे 5 वाजता जाणार आहे मी खेळायला.
यहाँ अभी काम वाली हो गई है. इसको का नीचे जाने का होता है ना, तिला खाली जायचं म्हटलं ना की ती झाडू मारायचं म्हणते, म्हणजे मी तिला खेळायला पाठवून म्हणून.
अरे यार.
अशी हुशार आहे ती. आणि ही तर काय,
महा हुशार.
अब मैं ए बाबू नीचे बैठ. हाँ ये देखो बहन भाई का प्यार बहुत है. बहने ना ये दोनों ये भाई को बहुत प्यार करते.
मम्मी, हिरो इकडं करणार. मम्मी, हिरो इकडं करणार. मम्मी, इकडं कर.
हाँ बोल.
आता आहे ना, एकच फरक आहे.
अरे अरे तिला बिस्किट आणतो ते पाच पाच उसको बिस्किट है तो घेऊन ये. ये बाबू के इसको ना बिस्किट लगता है ना बाबू, तुझे बिस्किट लगता है ना, तो बाबू हुशार है. ते तिथं बघ, ते ह्याच्यावरती असं क्या मग साक्षी, ये देखो साक्षी का हुलिया कैसा है, अच्छी है साक्षी.
मम्मी, मम्मी,
अरे बाबू ये साक्षी है क्या?
मम्मी, साक्षी है. मम्मी, मम्मी, मम्मी,
अरे श्रुति. अरे यार क्यों इसको फोड़ के दे दो, त्याला तिला फोडून दे.
मम्मी. हा, आता मी फोडणार आहे.
ये शिवानी है, शिवानी बैठो. इन सबको बिस्किट दे दो.
सगळ्याला थांब, मी हात धुवून आलो.
बाबू इसको देखा नहीं क्या कभी शिवानी को? बाबू तू बोल, तूने क्या खाया? आप क्या खाया?
सब्जी रोटी.
क्या खाया बाबू?
सब्जी रोटी.
क्या खाया?
सब्जी, सब्जी रोटी.
सब्जी कौन सी खाई बाबू ने?
बैगन का.
हाँ बैगन खाया.
बैगन.
अरे साक्षी तो हुशार है, बैगन.
बैगन.
और क्या खाया? अरे अगं तू बिस्किट फोडून दे ग, तिला फोडता नाही.
रोटी.
आ
हे घे, रोटी. आता मी ते.
रोटी खाया उसने, रोटी.
हा, दे त्यांना सर्वांना.
एक एकच वाटणार.
हा, दे दो सर्वांना, दे सर्वांना.
मी का पाहुणे नाही, ते पाहुणे.
दे ग. साक्षी घे, श्रुती घे. अरे, तिचं नाव काय हिचं? आदित्य, मला लक्षात नाही राहत. तिचं नाव काय?
साक्षी.
इसका साक्षी और इसका श्रुति. ये है श्रुति, ये है साक्षी.
हे का तुम्हाला खायला?
ए, तेरे भाई का नाम क्या है? आ?
आज.
क्या है बाबू, इसका नाम क्या है रे?
ऋषभ भैया.
क्या है?
ऋषभ भैया.
ऋषभ भैया. अयो, ऋषभ भैया, ऐसा है क्या? और शिवानी, और ये कौन है? आदित्य, तुम ये चिवू को वगैरह खेलने क्यों नहीं लेते सब लोग? हाँ.
संदीप दादा, संदीप दादाला पण घेतात आदित्य वगैरे.
हाँ.
तर आदित्यने आणि दीदी पण.
ए बाबू के लेके जाओ ना खेलने. <laughs> बाबू बहुत डैमेज है ना बाबू.
हमें.
बाबू, मला दे बिस्किट. मला दे. नको नको, खा. अभी हाय करो, बाय करो, सब बाय करो.
आता मला. मैं Good night, bye.
Sakshi, bye करो. बाय करो साक्षी. साक्षी, तू बाय कर. साक्षी बेटी नहीं रे. साक्षी, बाय करो. साक्षी, तू बाय नहीं करेगी तो मोबाइल बंद नहीं हो जाएगा. बंद, बाय करो. ए, बाय करो साक्षी, मोबाइल में बाय करो.
बाय.
राहिले दे, राहिले.
मी असं हे असं करणार, हे असं.
ए, राहू दे तिला, चल.
आता गुड नाईट, बाय.
शिवानी, तुला काय बोलायचं आहे? आज तुमची मजा आहे ना? स्कूलला सुट्टी आहे ना शिवानी, का नाही?
नको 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 हे करू.
किती मजा केलीस मग शिवानी? आज तू काय खाल्लंस? तू काय खाल्लंस आज? हा, तू काय खाल्लंस?
मला माहिती.
शिवानी, काय खाल्लंस? हा, तुला माहिती आहे तू. हा.
तिने सोयाबीन खाल्ले आणि अंडा खाल्ले.
हा.
मला आवडतो ना तसा अंडा.
हा, हिचा श्रावण असल्यामुळे हिला अंडा देत नाही ना, म्हणून हिने सांगितलं हिने काय खाल्लं ते.
हा, मला मी बघितलं फक्त.
का नाही चिऊ? हिच्या घरातलं ही सांगते, तिला माहितीच नाही तिने काय खाल्लंय ते. <laughs> का नाही शिवानी?
मला वाटलेलं.
शिवान क्या, इसका नाम क्या है रे?
चला.
शहना है. आ जाओ, आ जाओ. और ये इसकी बहन. अभी ये देखो किधर बैठने वाली है.
चालो.
हाँ, बैठो. देखो, अभी ये किधर बैठने वाली है. और हम बैठे हैं तो ये क्या करते हैं, एक ही कुर्सी में सब जन बैठते हैं. <laughs> अरे, असू दे रे आदित्य, असू दे, नको मारूस तिला. शनाया, तूने क्या खाया? अरे बोल रे.
सब्जी रोटी.
क्या सब्जी थी?
बैगन की.
बैंगन की. अरे शिवानी, तू काय खाल्लं सांग. हा, तुझं चिवूनी सांगितलं ना काय खाल्लं ते.
हा, मी सांगितलं.
चला, सर्वांनी एकदा बाय करा.
ओ ते आता उद्या सुट्टी आहे का तुमची? उद्या पण सुट्टी पाहिजे तुम्हाला?
फुल.
हाणू का धरून?
उद्या फुल आहे आमची.
चला, बाय.
ले दिवस सुट्टी असते आम्हाला.
बाय कर.
बाय.